मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. निवडणुका जवळ आल्यात जवळ आल्यात आपण सातत्याने बोलतोय मागच्या काही दिवसांपासून आणि त्याचं प्रत्यय जो आहे ना तो आपल्याला वारंवार येतोय. काल mantralaya त जेव्हा की कॅबिनेटची मीटिंग सुरू असताना काही आमदारांनी, adiwasi समाजाच्या आमदारांनी mantralaya त ज्या संरक्षक जाळ्या लावलेल्या आहेत ना, आता या जाळ्या कशासाठी लावल्या तेही तुम्हाला माहीत असेल, कारण mantralaya त आपली गाराणी घेऊन येणारे जे लोक आहेत ते कुठे आपला भ्रमनिरास झाला तर त्या mantralaya च्या त्या बाल्कनीमधून उड्या मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे ही जाळी लावली गेली. मला वाटतं दुसऱ्या की तिसऱ्या मजल्याच्या मधल्या भागात लावली गेलेली आहे आणि तिथून वरून कुणी उडी मारली तर त्या जाळीत अडकला जावा माणूस आणि त्याचे प्राण वाचावेत, हा एवढाच सदहेतू त्या जाळ्यांच्या मागे होता. त्याला संरक्षक जाळी वगैरे असं म्हटलं जातं आपल्याकडे. या जाळ्यात काल या आमदारांनी उड्या मारल्या. त्या आमदारांमध्ये आहेत adiwasi समाजाचे जे ज्येष्ठ नेते म्हणा किंवा ज्येष्ठ आमदार म्हणा, जे सातत्यानं मागच्या काही टर्म्स निवडून येत आहेत, ते narhari zirwal, ते स्वतः विधानसभेचे आपले उपाध्यक्षही होते. अशा महान व्यक्तिमत्वांनी या adiwasi समाजाचं प्रतिनिधित्व या सदनात करत असताना या समाजाला ज्या काही यातना भोगाव्या लागत आहेत आजही, ते सरकारची चूक आहे की इतर कोणाची चूक आहे, या सगळ्या गोष्टीत या भानगडीत न पडता या लोकप्रतिनिधींनी नेमकं त्यांच्या कार्यकाळात केलं काय याचा कधीतरी कुणीतरी धांडोळा घेणं गरजेचं आहे, शोध घेणं गरजेचं आहे. झिरवाळांचं म्हणाल तर आपण नाशिकमध्ये ज्या पेठ तालुक्यातल्या देवळाचा पाडा, कहांडोळपाडा या आपलं आपण दत्तक घेतलेल्या adiwasi पाड्यांवर सातत्याने जात असतो, तिथं आपलं कार्य सुरू आहे. तिथल्या नदीवरचा जो पूल आहे तोही आपण सरकारकडे पाठपुरावा करून बांधायला सुरुवात केलेली आहे, मंजूर करून तर घेतला, त्याचं कामही सुरू झालं आणि आपण आता त्या सगळ्या गोष्टींच्या पूर्णत्वाकडे जातोय. त्या पाड्यासाठी बऱ्याच गोष्टी केलेल्या आपण सातत्याने आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आलो, तुम्हालाही ते सगळ्यांना माहिती आहे, किमान आकार परिवारातल्या सगळ्यांना. हे सगळं होत असताना नरहरी झिरवळांची माझी गाठ भेट झाली ती या पुलाच्या भूमिपूजनाच्या दिवशी, जेव्हा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्या ठिकाणी आले होते पुलाच्या भूमिपूजनाला आणि जवळपास पालकमंत्री दादा भुसे, तिकडचे आमदार सुहास कांदे, माजी आमदार महाले, असं सगळं ते जो तामझाम होता त्यात नरहरी झिरवळही होते. याच झिरवळांनी कार्यक्रम संपल्यावर माझ्या खांद्यावर टाकून मला बाजूला घेत सांगितलं होतं, साहेब तुम्ही जे अशक्य कोटीतलं काम होतं ते करून दाखवलं. म्हणजे आम्ही आमदार असून, इथले लोकप्रतिनिधी असून एवढा मोठा निधी कधी आमच्या या भागाला मिळाला नाही, पण तुम्ही हे करून दाखवलं. तर या मा या पुढची जी माझी कामं आहेत तीही मी तुमच्या मार्फत करून घेऊ इच्छितो. त्यात विनोद किती, उपहास किती आणि खरं किती खोटं किती हा बाजूला ठेवा भाग. पण या सगळ्या मंडळींनी मागच्या कित्येक वर्षांपासून निव्वळ आपल्या ज्या खुर्च्या आहेत ना त्या फक्त उबवलेल्या आहेत. समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून ते एस सी एस टी या प्रवर्गातून वगैरे ते ज्या प्रिव्हिलेज ज्याला म्हणतो आपण ते सगळं मिळवतात. पण समाजासाठी काय करायचं असतं, आपण ज्या समाजाच्या लेबलाखाली इथपर्यंत आलो आहे ते लेबल सार्थक ठरवण्याचं काम आपण केलं पाहिजे, हे ते विसरून गेलेले आहेत. यातल्या एकाही आमदार म्हणजे या ज्या उड्या मारणारे आमदार होते त्या जाळीवर ज्यांनी आंदोलन केलं, हिरामन खोसकर, राजेश पाटील, श्रीनिवास वनगा, काशीराम पावरा, डॉक्टर किरण लहामटे आणि हे स्वतः narhari zirwal, यातल्या कुणाच्याही मतदारसंघात जा, राजेश पाटील तर आमचे पालघरचे आहेत, तो त्यांचा जो मतदारसंघ आहे त्यात बराच भाग हा शहरी भाग येतो आणि उर्वरित भाग जो आहे जो हायवेच्या पलीकडचा, ज्याला आपण पूर्वेकडचा भाग म्हणतो, तो सगळा भाग जो आहे तो adiwasi विभाग आहे. आणि या राजेश पाटलांशी म्हणजे मागे फार पूर्वी ते निवडून आल्यानंतर त्यांची मुलाखत घेतली होती, तेव्हा त्यांनी मला त्यांच्या खूप योजना सांगितल्या होत्या. इथे पर्यटन करू शकतो, इथे हे करू शकतो, एम I D C आणू शकतो आणि या सगळ्या गोष्टीतूनच या या विभागाचा विकास आहे तो साधला जाईल. पण त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काय केलं आहे किंवा नाही केलं आहे याचा कोणी त्यांच्याकडे अहवाल कधी मागितला नाही, त्यांनी कधी दिला नाही. आणि आज जेव्हा हा कार्यकाळ संपायला अवघे पंधरा दिवस शिल्लक असताना हे सगळे आमदार सरकारला दोषी देत, मुख्यमंत्र्यांना दोष देत आता तिथे आंदोलन करायला बसलेत, मंत्रालयाच्या बाहेर, मंत्रालयाच्या आत. आणि ज्या जाळीवरती म्हणजे सर्कशीतली जी जाळी असते ज्याच्यावरती तो विदूषक इतर तरबेज कसरतपटूंसारख्या उलट्या पालट्या उड्या मारत असताना म्हणजे हात सटकला तरी खाली जी जाळी आहे त्या जाळीत आपण सुरक्षितपणे थोपवले जाऊ शकतो, आपल्याला कुठेही इजा होणार नाही, प्राण जाणं वगैरे जीव जाणं वगैरे लांबची गोष्ट, हे माहीत असलेला विदूषक जसा उड्या मारतो सर्कशीत, तसे हे सर्कशीतले जे विदूषक होते, माफ करा, हे लोकप्रतिनिधी आहेत, यांना विदूषक म्हणणं, थेट विदूषक म्हणणं, सामान्य जनतेला ते अधिकार दिलेले आहेत. कारण तुम्ही तुम्हाला जे काही स या सदनाने जे अधिकार दिलेत, विधानसभेचे सदस्य आहात या नात्यानं तुम्हाला जे अधिकार मिळालेत, लोकप्रतिनिधी म्हणून जे अधिकार मिळालेत, ते अधिकार तुमच्या स्मरणात नाहीत की तुम्ही विसरलेले आहात, की ते अधिकार कधी तुम्ही जाणून घेतले नाहीत, वाचले नाहीत. मग अशा सर्कशीतल्या उड्या मारायची तुमच्यावर वेळ का आली, याचा यांनी कधीतरी विचार करायला हवा. narhari zirwalांचं म्हणाल तर कारण त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी काम करतोय, जे काम त्यांना करता आलं नाही ते काम मी केलंय.
मी कोण आहे? मी साधा एक यूट्यूबर आहे. तिथल्या लोकांची जी जी काही दुःख जी पाहिली मी त्या adiwasi बांधवांची, आणि त्यानंतर झपाटून कामाला लागलो मागच्या अडीच तीन वर्षात. आज तो जो काही जो जुळा पाडा आहे, देवळाचा पाडा, कांडोळ पाडा, त्याचा उत्कर्ष कसा साधला जाईल, तिथे त्यांचं जीवन कसं सुकर होईल, यासाठी मी झटतोय. माझा आकार परिवार झटतोय. तुम्ही सगळे प्रेक्षक वर्ग त्याला सढळ हस्ते मदत करत असता. हे राहिले एका बाजूला, तिथले लोकप्रतिनिधी काय करतात? आणि हे असले प्रश्न आपले जे काही ट्रोलर्स सबस्क्रायबर्स आहेत, जे खास फक्त ट्रोलिंग करण्यासाठी सबस्क्राईब त्यांनी केलं आहे आपलं चॅनेल, ते नेहमी कमेंट्स करत असतात की मग तिथला लोकप्रतिनिधी काय झोपा काढतोय का, तुम्ही कशाला तिथे लांब एवढ्या लांब जाऊन काम करताय, तुम्ही का जीव धोक्यात घालताय. तर लोकप्रतिनिधी खरोखरच झोपा काढत असतील मागच्या पाच दहा वर्षांमध्ये, म्हणून आज त्या पाड्यांची ही अवस्था आहे. आणि नुसते पाड्यांचीच नाही, त्या पाड्यांमध्ये राहणारे जे adiwasi बांधव आहेत माझे, त्यांची हीच अवस्था आहे. या आदिवासींना जो काही त्यांचा नेता निवडून संसदेत किंवा स सभागृहात पाठवायचा असतो, तो नेमकं तिथे बसून काय करतो? मी narhari zirwalांना दोष देणार नाही. तो adiwasi पाडा ज्या लोकसभा मतदारसंघात येतो त्या लोकसभेच्या खासदार होत्या भारती पवार, डॉक्टर भारती पवार. हे झिरवळ राष्ट्रवादीचे आहेत म्हणून मी बोलतोय असं नाही, तर भारती पवार या भारतीय जनता पक्षाच्या खासदार होत्या. त्यांनी काय केलं त्यांच्या कार्यकाळात, हाही एक मोठा एक संशोधनाचा विषय आहे. आणि सरतेशेवटी सिद्ध केलं की राजकारणी हे राजकारणी असतात, मग ते कोणत्याही पक्षाचे का असेनात. आज काय परिस्थिती आहे? आजची परिस्थिती सोडा, कालची घटना जरा पुन्हा एकदा वेगळ्या अँगलने तपासा. हे लोकप्रतिनिधी आहेत, हे जे ल लोकांनी निवडून दिलेले एका समाजाचे प्रतिनिधित्व करणारे जे लोक आहेत, यांचा प्रॉब्लेम काय तर यांच्या adiwasi समाजाचं जे काही आरक्षण आहे, जे काही ज्याची टक्केवारी आहे, त्यातून धनगर समाजाला आरक्षण देऊ नका ही मागणी. आणि ही मागणी एवढी मोठी आहे की त्या आरक्षणातून जे मिळणारे लाभ घेत जसे हे लोक संसदेत जातात, विधानसभेत जातात, निवडून येतात, लोकप्रतिनिधी म्हणून मिरवतात, पण काम काहीच करत नाहीत. हे कुठेतरी थांबलं जाईल कदाचित जर धनगरांना आरक्षण मिळालं आदिवासींमधून, एस सी एस टीमधून, तर त्याला विरोध करायचा. आणखीन काही प्रश्न घेऊन हे आता उभे झाले, जागे झाले. मग तुमचा पाच वर्षाचा जो कार्यकाळ होता त्या कार्यकाळात तुम्हाला कधी जाग आली नाही. आज तुम्ही मुख्यमंत्र्यांना घेरायला त्यांच्या दालनात गेलात. मुख्यमंत्र्यांशी यांची परवा चर्चा झालेली आहे आणि त्यात काही सकारात्मक घडलं नाही वगैरे असं म्हटलं जातंय, पण ज्या पद्धतीनं काही सूत्रांकडून गोष्टी ज्या बाहेर येतात मंत्रालयात वावरणाऱ्या, त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं म माननीय मुख्यमंत्री कुठल्याच समाज घटकाला नाराज करण्याच्या मनस्थितीत आजही नाहीत, कालही नव्हते आणि यापुढे असतील असं वाटत नाही. कारण त्यांचं जे काही एक प्रकारचं कार्यकर्तृत्व आहे आज आजपर्यंतचं, आणि त्यांचा जो ॲप्रोच आहे लोकांना इंटरॅक्ट करण्याचा, की तुमचं काम काय आहे आणि ते कुठल्या नियमात बसतं की बसत नाही हा भाग सेकंडरी असतो. ते काम कसं होईल किंवा ते काम कसं नियमात बसवता येईल या सगळ्या गोष्टींकडे मुख्यमंत्र्यांचा कटाक्ष असतो आणि त्या त्याचमुळे मुख्यमंत्री हे जनतेला ॲप्रोचेबल आहेत, कारण ते कधीच कुणाशी आडपडदा ठेवून वागत नाहीत. आणि त्यांनी adiwasi समाजासाठी असं काही कुठलं धोरण आखणं किंवा त्यांना नाराज करण्यासारखा कुठला एखादा निर्णय जाहीर करणं असं मुख्यमंत्र्यांकडून होणार नाही. मग नेमके हे जे काही आमदार आहेत ते मुख्यमंत्र्यांवर नाराज का झाले आणि आज त्यांना हे सगळं करण्याची वेळ का आली त्यांच्यावर? ही वेळ यासाठी आली, अँटी इन्कम्बन्सी ज्याला आपण म्हणतो ना, मतदारसंघात मतदारांमध्ये असलेला असंतोष हा नागरी भागात, शहरी भागात जो जास्त ठळकपणे दिसतो तो adiwasi बहुल जे प्रभाग आहेत, ज्या भागातून हे लोक निवडून येतात त्या भागात सहसा जाणवत नाही. कारण मी ज्या भागात काम करतो या नाशिकच्या त्या पेठ तालुक्यातल्या, तिथल्या लोकांना मी बऱ्याचदा विचारलं की म्हटलं तुमचा जो आमदार आहे narhari zirwal, तो म्हटलं हे सगळं काम करू शकत नाही का, तुम्ही याच्याकडे कधी गेला नाहीत का? तर त्यावर त्यांची जी उत्तरं आलेली आहेत ना, ते ऐकल्यानंतर मला एवढं कळलं आहे की निवडणुका आल्या की हाच जो यांचा लोकप्रतिनिधी आहे तो येतो, तिथं त्यांच्या ज्या बा जे बांध असतात शेताचे त्या बांधावर उभा राहणार, तिथे ती कुणाकडून तरी नागलीची भाकर आणि चटणी घेणार, ती खाणार, ते खाताना जे फोटो काढून घेणार, ते समाज माध्यमांवर टाकणार आणि मी किती तळागाळातला आणि जनमानसात पोचलेला लोकप्रतिनिधी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणार. आणि यांची मतं असतात तरी कितीशी, त्यामुळे यांनी मतदान केलं काय, बहिष्कार टाकला काय किंवा इतर कुणाला मतदान केलं तरी यांना काही फरक पडत नाही. यांचे मतदारसंघ बांधलेले, त्यांची वोट बँक बांधलेली आहे आणि त्याच्या जोरावर हे निवडून येतात. पण आज कुठेतरी मागच्या पाच वर्षातला एक जो काही बॅकलॉग आहे तो भरून काढायचा म्हणून यांना सर्कशीतल्या विदूषकांसारख्या उड्या माराव्या लागल्यात. हे झालं काही adiwasi समाजातल्या मोजक्या आमदारांच्या बाबतीत घडलेली ही घटना आहे, जे त्यांच्यावर आलेली वेळ आहे. त्यांना किमान काही कारणं तरी सापडली, त्यांना किमान मंत्रालयातली ती संरक्षक जाळी जरी दिसली जिथं यांना जीव देण्याचं नाटक करण्यासाठी उड्या मारल्या त्यांनी आणि तिथे बसून त्यांनी घाबरत घाबरत का होईना, तुम्ही तो व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल की यांनी उड्या तर मारल्या आणि त्या जाळीवर पडले खरे, पण त्या जाळीतून खाली पडू की काय या भीतीपोटी ते कसे भेदरलेल्या अवस्थेत त्या जाळ्या पकडून बसलेले आहेत ते तुम्हाला या व्हिडिओत दिसेल, बघा तुम्ही.
हे घे घे. हे अरे घे घे पटकन जाळीवर उडी.
ही दृश्य आपण मंत्रालयातली पाहतोय. मंत्रालयात एका व्यक्तीने जाळीवर उडी मारून.
तरी थेट दृश्य आपण या ठिकाणची पाहतोय. जे आमदार आहेत ते आता एक एक करून उतरतायत. आज मुख्यमंत्री eknath shinde यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली होती आणि सगळी दृश्य जर पाहिली तर आपल्या लक्षात येतं की मंत्रालयाच्या जाळ्यावरती आता या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि आमदारांनी उड्या घ्यायला सुरुवात केलेली आहे. मंत्रालयामध्ये तणावपूर्ण स्थिती आपण पाहतोय की पोलीस सुद्धा या जाळीमध्ये उतरले. जे आमदार होते ते सगळे या ठिकाणी पोहोचले होते. मुख्यमंत्री eknath shinde यांची त्यांनी भेट घेतली होती आणि त्यांनी आपण जे उच्च कायदेतज्ञ आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत, तुषार तुषार मेहता यांच्याशी बोलणार आहोत. यांच्याशी बोलून नेमकी काय भूमिका असणार आहे ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न आपल्याला करणार असं म्हटलं होतं. आणि जातानाच आपण पाहिलं की हिरामन खोसकर आहेत, congress चे आमदार, त्यांनी म्हटलं होतं की आम्ही टोकाचं पाऊल आता उचलणार आहोत, आता आम्ही मागे वळून पाहणार नाही.
पाहिलं मित्र, ह्या सगळा जो काही प्रकार आहे ना, ह्याला एकच नाव देता येतं, ते नाव आणि समर्पक नाव, ज्याला समर्पक शीर्षक आपण म्हणू शकतो, ते म्हणजे नौटंकी. महाराष्ट्राच्या राजकारणात ही जी काही पुढे निवडणुकीच्या अनुषंगाने नौटंकी होणार आहे, त्या नौटंकीच्या अनेक भागांपैकी हा पहिला भाग. नांदीच माना नाही adiwasi आमदारांनी केलेली. पण लक्षात ठेवा, निवडणुका येत आहेत, निवडणुका येत आहेत, सातत्यानं सगळे बोलत आहेत, जाहीर होतील त्या होतील. मतदान करायला जाताना मी माझ्या adiwasi बांधवांनाही हे सूचित करू इच्छितो, मतदान करायला जाताना तुम्ही कुणाला मतदान करताय, तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा प्रतिनिधी म्हणून सभागृहात कुणाला पाठवायचं आहे याचा कधीतरी सारासार विचार करा आणि मगच मतदान करा. उगाच त्या डोळ्याला पट्टी बांधल्यासारख्या किंवा शेळ्या मेंढ्यांसारख्या की गरीब बिचाऱ्या शेळ्या मेंढ्या कुणी हाका, तशा हाकले जाऊ नका. त्यानंतर ही अवस्था येते आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींवर ही वेळ येते की त्यांना अशा खोट्या खोट्या आत्महत्येच्या नौटंक्या कराव्या लागतात. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.